आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तिळवंतेली समाज कार्यालयात सकाळी अकरा ते दोन या वेळेत प्रणीत स्वामी समर्थ महाराज सेवेकरी जुन्नर आंबेगाव खेड आणि शेरो तालुक्यातून सुमारे पाचशे महिला सेवेकरी उपस्थिती लावून दुर्गा सप्तशदी पाठाचे वाचन करून राजा आईराजा उदो उदोउदोच्या घंटानादाने संपूर्ण परिसर भक्तिमय केला हा घंटनाथ साक्षात महाकालीच्या नावाने होत असतो अर्थात संपूर्ण महाराष्ट्रातील तुळजापूरची तुळजाभवानी कोल्हापूरची महालक्ष्मी देवी माहूरची रेणुका देवी आणि वणेची सप्तशृंगी देवी ह्या साडेतीन शक्तीपीठातील देवीच्या नावाचा गजर आज संपूर्ण जुन्नरमधील देवीच्या भक्तांना अनुभवता आला हा घंटनात म्हणजे एक प्रकारचे ऊर्जेचे प्रतीक मानले जाते त्यातून येणारी ऊर्जा सर्व भक्तांना एक वेगळा अनुभव देऊन गेली या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन जुन्नरमधील स्वामी समर्थ महाराज दिंडोरीप्रणित जुन्नर तालुका अध्यक्ष सौ प्रतिभा अनिल मेहेर यांच्या अध्यक्षतेखाली सेवेकरांनी केले होते त्यानंतर ओथरूमधील प्रसिद्ध व्यापारी श्री संतोष कडीले यांनी सर्व सेवेकरी व भक्तांना महाप्रसाद उपलब्ध केला हा सर्व कार्यक्रमाचे जुन्नरमधील तिळवंतली ते समाजाने नियोजन केले होते